आतापर्यंत जे आहे आपल्याकडे जे कॅश आहे, लिकर आहे किंवा नार्कोटिक्स आहे, म्हणजे जे बेसिकली सीजर आपण करतोय, आपले फ्लाईंग स्क्वॅड्स आणि आपले जे एक्सपेंडिचर टीम्स आहेत त्यांचे मार्फत केलेली कारवाईच्या माहिती मी थोडं देतोय. आपण बघितलं 19/3 म्हणजे 19 मार्च 2024 रोजी 268 कणकवलीमध्ये आपण 10 लाख रुपयाची कॅश पकडलेली आहे, म्हणजे जप्त केलेली आहे. अनअकाउंटेड कॅश होतं. आणि सिमिलरली 25 मार्च 2024 रोजी 270 सावंतवाडी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 4 लाख रुपये कॅश आपण जप्त केलेली आहे. म्हणजे आतापर्यंत आपण बघितला कॅश जी आहे, आपली ॲक्च्युअल प्रक्रिया जी आहे, नॉमिनेशन प्रक्रिया, ते 12 एप्रिलपासून सुरुवात होतोय, तरीही आपण आतापर्यंत जे कारवाई केलेली आहे त्या अंतर्गत कॅश जी आहे 14 लाख रुपये आपण जप्त केलेली आहे. आता आपण लिकरच्या बघितला प्रत्येक दिवशी म्हणजे 16/3 रोजी ज्यावेळी अनाउन्समेंट ऑफ इलेक्शन झालेली आहे त्यापासून आपण बघितलं डेली काही ना काही लिटर्समध्ये आपण लिकरची जप्त केलेली आहे जिल्ह्यामध्ये, पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये. तो आतापर्यंत टोटल जे आहे ते 16 लाख 300 लिटर्स इतकी आपण जप्त केलेलं आहे. आणि आपण यांचे अमाऊंट म्हणजे व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट केलं ते 1,13,58,350 रुपये इतकी रकमेच्या, इतकी वर्थ ऑफ लिकर जे आहे आपण कॉन्फिस्केट केलेलं आहे. सिमिलरली नार्कोटिक्स अंतर्गत सुद्धा 1700 रुपयाच्या जे आहे ते ड्रग्स आपण कॉन्फिस्केट म्हणजे सीझर केलेले आहे.